नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, मी अस्मिता Swarang Knowledge Hub चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. RRB NTPC मागील वर्षांची प्रश्न सिरीज आपण चालू केली आहे. आज आपण बघणार आहोत भाग 17 मध्ये टॉप 30 प्रश्न आणि ते प्रश्न तुम्ही तोंडपाठच करा जेणेकरून तुम्हाला त्याचा उपयोग परीक्षामध्ये होईल. याआधी मी एकूण 16 भाग ऑलरेडी अपलोड केले आहेत, तर ज्यांनी कोणी बघितले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते प्रश्न तुम्ही बघून घ्या. चला तर मग आता प्रश्नांना आपण सुरू करूया. प्रश्न पहिला, डेंग्यूचा ताप कोणत्या डासामुळे पसरतो? तर याचं उत्तर आहे एडिस. प्रश्न दुसरा, आशियाई नोबेल पुरस्कार म्हणून कोणता पुरस्कार ओळखला जातो? तर याचं उत्तर आहे रॅमन मॅग्सेसे पुरस्कार. प्रश्न तिसरा आहे, चंबळ नदी कोणत्या दोन राज्यांमधून वाहते? तर ती वाहते मध्य प्रदेश आणि राजस्थान या दोन्ही राज्यांमधून. प्रश्न चौथा आहे, आसाम आणि मेघालयमध्ये कोणते पीक मोठ्या प्रमाणात घेतले जाते? तर याचं उत्तर आहे सागाचे उत्पादन जास्त प्रमाणात घेतले जाते. प्रश्न पाचवा आहे, सत्ता हस्तांतरणासाठी घटनात्मक व्यवस्था तयार करण्यासाठी कॅबिनेट मिशन भारतात कधी पाठवण्यात आले? तर याचं उत्तर आहे 24 मार्च 1946. प्रश्न सहावा आहे, वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा नियम कोणी मांडला होता? तर तो मांडला होता न्यूटनने. प्रश्न सातवा आहे, एखाद्या वस्तूच्या त्रिमितीय प्रतिमांचे रेकॉर्डिंग आणि पुनरुत्पादन करण्याच्या तंत्राला काय म्हणतात? तर याचं उत्तर आहे होलोग्राफी असे म्हटले जाते. प्रश्न आठवा आहे, वटवाघूळ अंधारात कोणत्या लहरींच्या आधारे उडतात? त्याचं उत्तर आहे अल्ट्रासोनिक. प्रश्न नववा आहे, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे ICC चे मुख्यालय कोठे आहे? तर याचं उत्तर आहे दुबई, संयुक्त अरब अमिरातीमध्ये. आणि प्रश्न दहावा आहे, पेन्सिलचे नाणे कशापासून बनलेले असते? तर याचं उत्तर आहे ग्रॅफाईट. प्रश्न अकरावा आहे, टायफॉइड रोग कशामुळे होतो? त्याचं उत्तर आहे बॅक्टेरियामुळे. प्रश्न बारावा आहे, भारत महोत्सव कधी सुरू झाला? तर याचं उत्तर आहे 1982 मध्ये भारत महोत्सव सुरू झाला आहे. प्रश्न तेरावा, NCC म्हणजे नॅशनल कॅडेट कॉर्प्स ची स्थापना कोणत्या साली झाली? तर याचं उत्तर आहे 15 जुलै 1948 रोजी. प्रश्न चौदावा आहे, स्वतंत्र भारतातील पहिला बहुउद्देशीय प्रकल्प कोणता? तर याचं उत्तर आहे दामोदर खोरे प्रकल्प.
प्रश्न 15वा, SBI म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियाला कोणत्या साली वैधानिक दर्जा देण्यात आला? त्याचं उत्तर आहे 1992 मध्ये त्यांना वैधानिक दर्जा देण्यात आला आहे. प्रश्न 16वा आहे, जगातील सर्वात मोठा बेट समूह कोठे आहे? तर याचं उत्तर आहे इंडोनेशियामध्ये. प्रश्न 17वा, LTTE ही दहशतवादी संघटना कोणत्या देशातील आहे? तर याचं उत्तर आहे श्रीलंकेतील. प्रश्न 18वा आहे, विजयनगर साम्राज्याच्या पुरातन वास्तू कोठे सापडल्या आहेत? तर याचं उत्तर आहे हम्पीमध्ये. प्रश्न 19वा, अजमेर राजस्थान येथे कोणती जत्रा भरते? तर तिथे भरते पुष्कर जत्रा. प्रश्न 20वा, जगातील सर्वात मोठे बेट कोणते आहे? तर उत्तर आहे ग्रीनलँड. प्रश्न 21वा, डॉक्टर CB Raman यांना 1930 मध्ये कोणते नोबेल पारितोषिक देण्यात आले? तर याचं उत्तर आहे भौतिकशास्त्राचे नोबेल पारितोषिक देण्यात आले आहे. प्रश्न 22वा आहे, सेंटीग्रेड आणि फॅरनहाइट चे कोणत्या अंशाला तापमान समान असते? त्याचं उत्तर आहे -40 डिग्रीला. प्रश्न 23वा, पेमेंटमधील असमतोल दूर करणे हा उद्देश कोणाचा आहे? चं उत्तर आहे आंतरराष्ट्रीय व्यापाराचा. प्रश्न 24वा, 1960 मध्ये कोणता देश स्वतंत्र झाला? याचं उत्तर आहे नायजेरिया देश. प्रश्न 25वा, आखाती प्रवाह कशाच्या दाबाने निर्माण होतो? त्याचं उत्तर आहे महासागराच्या. प्रश्न 26वा, भारतात नियोजन आयोगाची स्थापना कधी झाली? त्याचं उत्तर आहे 15 मार्च 1950 रोजी. प्रश्न 27वा, हिंदी नंतर कोणती भाषा ही भारतात सर्वाधिक बोलली जाणारी आहे? तर ती भाषा आहे बंगाली. प्रश्न 28वा, राजतरंगिणीच्या मते ज्याला निवडणुकीने सिंहासन मिळाले ते कोण होते? त्याचं उत्तर आहे राजा गोपाल. प्रश्न 29वा, बॅलन्स ऑफ पेमेंट्स हा शब्द कशामधील फरक दर्शवितो? त्याचं उत्तर आहे आयात आणि निर्यात. प्रश्न 30वा, व्हिटॅमिन सी मुख्यतः काय प्रभावित करते? त्याचं उत्तर आहे अन्न प्रक्रिया आणि साठवण. तर मग विद्यार्थी मित्रमैत्रिणी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून जी मी सिरीज चालू केली आहे त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तत्पूर्वी धन्यवाद.